विद्याधर पुंडलिक यांनी पुलंच्या घेतलेल्या मुलाखतीतील काही भाग. पुंडलिक पुलंना विचारतात, सुनीताबाईंनी पुलंच्या आयुष्याला शिस्त लावली, ही प्रशस्ती तुम्ही कशी स्वीकारता? पु ल उत्तर देतात, खरं असं आहे मित्रहो, तिच्यावर फार अन्याय झाला आहे. या सार्वभौमत्वापेक्षाही तिला घर, नाटक, संसार अशा पुष्कळशा जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. एकाच वेळी तांदूळ आणि प्रूफ दोन्ही निवडावे लागतात. काही लिहिल्यावर माझा उत्साह अफाट असतो. अशा वेळी ती फार निस्पृह असते. तिचं वाचन आणि संस्कार चांगले आहेत. तिची मला फार मदत होते. माझं आयुष्य तिच्यामुळे एकाग्र झालं आहे. आणि पुंडलिक, तुमच्या घरीही जर ही मुलाखत झाली असती तरी तिथंही मी हेच बोललो असतो. बाहेर जाताना ही साडी नेसू का हा पत्नीचा प्रश्न पतीनी उत्तर द्यावा म्हणून विचारलेला नसतो. व्याकरणदृष्ट्या जरी हा प्रश्न असला तरी कौटुंबिक व्याकरणामध्ये मी ही साडी नेसणार आहे असं ते एक फर्म स्टेटमेंट असतं. त्या प्रश्नाला खूप निरखून पाहिल्यासारखं, म्हणजे साडीकडे हां, असा अभिनय करावा आणि ह ह गुड वा असे काहीतरी आवाज प्रसंग पाहून काढावेत. अगं ही नेसतेस असा डायलॉग मारावा. कुठलीही नेस, कोण तुला बघतंय असली वाक्य ओठाशी आली तरी कृपा करून गिळून टाकावीत. या बाबतीत आपल्या राष्ट्रपतींचा आदर्श मानावा. प्रधानमंत्र्यांकडून सूचना आली रे आली की लगेच ॲग्रीड म्हणून सही. राष्ट्रपतींचे हे धोरण पतीनंसुद्धा स्वीकारावं.